अले अले हा, तांदूळ मस्त लागला ग तांदूळला तांदूळ.
हा, मस्त गोल लावला.
बहीण योजना रवीना इस.
ह्याच्यात दीड हजार असले पाहिजेत हा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुंबईमध्ये आलेलो आहे आणि आज आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. तर तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास रक्षाबंधनचा व्हिडिओ असणार आहे.
हा, हे बघ.
तर आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात.
व्हेरी गुड. हे घे आता राखी बांध. अम्मा अले वा वा वा.
तू बघ.
आधी हा टाक. हा हा, आरती कर.
हा हा.
हे घे आता पकड, अशी आरती कर. पकडा, मी सोडलंय.
हा.
अले.
इकडे इकडे
पेढा
पाया पाया पड.
बघा, फोटो काढते थांब.
पेढा भरव दादाच्या. हा ठेव.
दादाच्या पाया पड आता.
पेढा दे त्याला.
त्याला दे पेढा.
हम्म, ठेव. हं, पाया पड, पाया पड.
तू भरव बेबीला.
हा, व्हेरी गुड. आता गिफ्ट माग, बोल गिफ्ट दे.
तेल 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 व्हायचे नाही तुला.
असू दे तिला, नाही ती जमणार. हा तांदूळ टाक, तांदूळ लाव, तांदूळ लाव, तांदूळ लाव.
तेल टाक त्याच्यामध्ये, कुंकू.
हा आई आता राखी बांध. हा.
थांबा आता, दादा राखी बांधतात.
हम्म, थांब थांब, मी देते ताट दे.
कुठे गेला ते- ते-
खा बोल, खा सगळा बोल, खा खा सगळा. हा हे तांदूळ टाक, टाक तांदूळ.
मावशीकडे बघ इकडे.
हा हे घे. हा आणि हे घे, ब- ओवाळ ओवाळ ओवाळ. हा दादाला ओवाळ. बस आता पाया.
अरे वा.
व्हेरी गुड. आता आदित्य दादा या. तू कधी
ए, घरात आहे ना तो.
आ, अले, अले, हा, तांदूळ मस्त लागला ग तांदूळला तांदूळ लाव.
हा, मस्त गोल लावला.
हम्म.
हम्म, हा हा थांब थांबा.
ए बेबी इकडे बघ.
हसा हसा हसा. अगं इकडे
इकडे बघ.
हसा.
ए मांडीवर घे रे तिला नंतर.
पेढा.
दादा म्हणा खा चावी.
हा, हे घे.
हम्म.
हा, दा- दादा भरवतोय ते खा.
जा.
हे तांदूळ टाक टाक.
नको तिला.
नाही ते का.
अगं ए,
अरे
तू काय हॅपी बर्थडे नाही.
तांदूळ टाक,
आरती कर.
आरती कर.
तांदूळ टाक आधी तांदूळ. मा ओवाळ ओवाळ तांदूळ टाक.
आरती कर, आरती कर दादाला. ती बर्थडे करता येतात.
हा, हा, हा. ओवाळ आता दादाला. हा, ओवाळ.
ओ आली ते भाऊराय गाणं म्हण. तुम्ही गाणं म्हण.
हा बर, आता पाया पड. आता पाया.
आओ, आओ.
हा.
हा, आता पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड, पाया
चुकायचं नाही.
बस बस
पडा, पाया पडा, पाया पडा, पाया पडा. व्हेरी गुड.
बस.
बस मग मग तुला हॅपी बर्थडे करायला दे ना पहिला.
ए बस दादाच्या मांडीवर.
हसा हसा
हा अरे वा. हे इकडे बघा.
जोरात हसा.
हे काही
या बाबा, मला तरी सांगायचे आधी मग.
मला दे.
हिने काय टाकलं पण नव्हतं
कुणी दिले?
हे बघ, ह्याच्यात फोटो येते ह्याच्यात तिच्या.
स्टेटसला. ए पैसे कोणी अहो.
कुणी दिला ग ए कुणी दिला?
कोणी दिले पैसे तुला?
खंयच्या दादाने दिला?
कोणत्या दादाने दिले?
कुठे आहे दादा?
त्याने
हा.
मी नाही दिले.
फेक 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 फेक. फुक मार, फुक मार, फुक मार राखी मार.
इकडे फुकमार दे इकडं इकडे इकडे.
थांब, आता चटका लागेल बाबा. बाबू बाबू चटका लागेल. हे ऋत्वी नीट बघ, आई बाबा थांब थांब, त्या आधी लावू, मग त्या बाबांना आपल्या करूया आपण.
थांब आधी, आई- आईला लावू दे आधी.
रोशन मामाला तो बा हेल्मेट काढला बघ.
आता इथे रोशन मग
मामा बंद करणार तू? आता दर्शन मामाला बोल राखी बांधायला ये.
मामा.
हा, आईचे झाल्यावर तू बांध.
टिक्का लावणार ना तू?
दे दे.
हे नाडी घाट तू जा, उठ लवकर जा.
मला लाव, मला लाव.
ह्याला लाव परत. हे बा, ह्याला लाव.
आणि कसे उंडे करून ठेवला नाही, आता एवढाच राहिला ना पीठ.
हा.
हे बघा असे वडे करून ठेवते आणि बहीण गॅसवरती तळून घेते.
तो तांदूळ हल्ली इकडे. हा
इकडे बघ, फोटो काढते मी.
बघ आवाज पडतात.
इकडे फोटो काढते बघ.
हा का बसे. इकडे इकडं.
हे बघ तिघेजण कसे बसलेत.
अरे एवढ्या जोरात नको, चार दिवस तिथंच राहतील.
इकडे आयुष आणि ऋत्वी ह्या राख्या स्पेशल बनवलेल्या आहेत बहिणीने. हा, तर सगळ्यांच्या तिघांच्या राख्या अलग अलग आहेत, फोटोच्या राख्या आहेत.
जोरात गाठ बांधा. पप्पा गप राहा ना जरा.
तेल टाकलं. हा,
आणि ही राखी सुद्धा बघू शकता तुम्ही. इकडे आर्यन आणि ऋत्वी. तर ह्या खास तिघांच्या तिघांच्या बनवल्यास की सगळ्यांच्या?
सर्वांच्या.
सर्वांच्या बनवल्या आहेत. स्पेशल राखे बनवलेल्या आहेत बहिणीने. हे घे बांध दादाला. हा फोटोवरती बा.
ठीक आहे, चालेल.
पैसे जास्त दिसायला लागले ना चांगले होते.
आदित्य दादा आणि ऋत्वी.
आईच्या लग्नातला आहे तो, रोहिणीताईच्या.
आजचे आजचे फोटो, आजचे आजचे फोटो आहे.
हा?
तिला हे कर, कॅमेरा लावा.
मग काय शिजलं माझं.
किती रुपयाचे ओवाळ? दोन दोन पाकिट मला.
हं?
लाडकी बहीण योजना
लाडकी बहीण योजना रवी नाईस.
हं?
किती आहेत? दीड हजार की तीन हजार?
दीड हजार हा दीड हजार द्यायचे.
ह्याच्यात दीड हजार असले पाहिजेत. हा.
हा? हा, चालेल. घाई घाईत येऊ नकोस.
हम्म. वरती काय लिहिलंय ते वाच.
लाडकी बहीण योजना. तिघींना तीन पॅकेट.
बघ, दीड दीड हजार आले असतील, दोन महिन्याचे तीन हजार.
अजून सरकार.
या तुम्ही पण. चिटिंग आहे. पुढं नाही.
ए मोठी आहे मी.
नाही, पुढं नाही. मोठी आहे, लवकर यायचा मग. सगळ्यांच्या उशिरा येऊन पुढं.
रक्षाबंधन की राखी बांधो.
हम्म.
आमची सगळी मंडळी एकत्र भेटलेली आहे.
सगळे सगळ्यांचा फोटो काढ.
हा. तर रक्षाबंधन आणि भाऊबीजेच्या दिवशी सगळी भावंड एकत्र भेटतात.
ते हसवत होते ना. ते पहिल्या बरोबर आले ना, पहिल्याच ठेव.
चला आता आपला ऋत्वीचा नंबर आला.
टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलची पळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग, देवाजीच्या द्वारी आज रंगला अभंग. नरे बारी रंग आणि राव दरबारी आले, रंग आणि राव, सारे एक रूप नाही भेदभाव, सारे एक रूप नाही भेदभाव.
काळ्या वाटाण्याची उसळ, इकडे पावभाजी आणि वडे पाव. तर चला या सगळेजण जेवण करायला. तर मंडळी, रक्षाबंधनाचा आज कार्यक्रम झालेला आहे.
हा.
तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
बाय.